तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात आर एस एसच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे स्थापनेच्या शंभराव्या वर्धापन दिनानिमित्त पथसंचलनाचे पाच ऑक्टोबर रोजी आयोजन करण्यात आले होते. रविवारी संध्याकाळी सहा वाजता आयोजित या कार्यक्रमात शेकडो स्वयंसेवक शिस्त आणि उत्साहाने सहभागी झाले होते. मोर्चातून स्वयंसेवकांनी संघाची ताकद आणि शिस्त दाखवली. लोकांनी रस्त्यावरून जाताना फुलांचा वर्षाव केला. या कार्यक्रमात एकूण तीनशे स्वयंसेवक सहभागी झाले होते. संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हे पथसंचलन महत्त्वपूर्ण होते. मोर्चादरम्यान स्वयंसेवकांच्या शिस्त आणि संयमाचे लोकांनी कौतुक केले. या मोर्चात बाल स्वयंसेवकांनीही सहभाग घेतला. मोर्चासोबत घोषणाबाजीही करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर हे देखील एक प्रमुख सहभागी होते. संपूर्ण गणवेशातील स्वयंसेवकांनी घोषणांच्या तालावर कूच केली आणि सुमारे चार किलोमीटर लांबीच्या या मोर्चात सहभागी झाले. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानापासून सुरू झाला. अर्जुन जल मंदिर, निर्मल टर्निंग, मस्तान चौक, फारशी, भगतसिंग चौक, जगदंबा चौक आणि शहर पोलीस स्टेशनमधून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे सांगता झाली. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.